जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, भटा मंदी हासू जरी कणा वाहकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. आज मी तुमच्या समोर एक वेगळाच विषय घेऊन आले आहे. बाप, वडील. संत महात्म्यांनी, देवदिकांनी, अनेक लेखकांनी, कवींनी आईचाच गोडवा गायला आहे. चांगल्या कामाला आईचीच उपमा दिली आहे. साने गुरुजींनी पण आईचीच महती सांगितली आहे. पण बापाविषयी, वडिलांविषयी कुठेच फारसं बोललं जात नाही. कोणताही व्याख्याता आईविषयी जास्त बोलत राहतो. या जगाच्या पाठीवर मातृत्व सांगणं खूप सोपं आहे, पण या जगाच्या पाठीवर पितृत्व सांगणं खूप अवघड, खूप अवघड आहे. कोणताही वक्ता आईविषयी भरभरून बोलतो, कारण आईवर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण बापावर बोलण्यासारखं खूपच थोडं आहे. याचं कारण काय माहित आहे का तुम्हाला? आई पडद्यासमोर उभं राहून प्रेम करते, पण बाप खरा पडद्यामागचा कलाकार असतो. आई रोजच्या जेवणात आई पडद्यासमोर उभं राहून प्रेम करते, पण बाप पडद्यामागचा कलाकार असतो. आजपर्यंत आईचंच प्रेम आपल्याला दिसलं, पण बापाचं प्रेम दिसणारी या जगात फारच कमी मुले आहेत. संतांनी पण तेच वर्णन केलं, धन्य माता आणि नंतर पिता. साने गुरुजींनी पण श्यामची आई या पुस्तकातून आईचेच महत्व सांगितलं आहे. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं हे सूर्यप्रकाशा इतकं सत्यच आहे, पण लेकरासाठी अविरत त्याग करणारा आणि कर्नाटक प्रांतात राहून दुश्मनाची चाकरी करत लेकरावर अविरत प्रेम करणारा बाप शहाजीराजे पण कोणीतरी सांगितलं पाहिजे. माता कौशल्या रडते ही सर्वांना दिसली, पण लेकराच्या विरहात भिंतीकडे पाहून रडणारा बाप राजा दशरथ पण कोणीतरी सांगितलं पाहिजे. माझ्या बाळाला नेऊ नका असे म्हणणारी देवकी सर्वांना दिसली हो, पण ढगांच्या गडगडाटात बेफान पाऊस, कधी नाकातोंडात पाणी जात आहे तरी त्याचा वर करून जाणारा बाप हा वासुदेव आहे. हा बाप पण कोणाच्या तरी लक्षात आला पाहिजे. आई लक्षात आली हो, पण बाप लक्षात आले नाही. कितीतरी जणांनी बाप रेखटला, पण तोही तापट, व्यसनी, मारझोड करणारा. समाजात एक ते दोन टक्केच बाप असे असतील, परंतु चांगल्या वडिलांबद्दल काय? बाप घराचा पाया असतो, आई घराचा कळस असते. आईकडे अश्रूंचे पाट असतात, पण बापाकडे संयमाचे गाठ असतात. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते ना. आणि रडण्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यांवरच जास्त ताण पडतो. ज्योतीपेक्षा समय जास्त तापते ना, पण श्रेय नेहमी ज्योतीलाच मिळत राहते. रोजच्या जेवणाची सोय करणारे आई आमच्या लक्षात राहिली हो, पण आयुष्याच्या शिदुराची सोय करणारा बाप आम्ही किती सहज विसरून गेलो. बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागवला तरी त्याची माया अमाप आहे.